स्पष्टपणे भूमिका मी सरकार पुढे त्या ठिकाणी मांडली होती. मी सरकारकडे भावना व्यक्त केल्या होत्या आणि माझ्या मुलाचं उदाहरण मी त्या ठिकाणी दिलं होतं. आजही माझी भावना तीच आहे. सरकार केवळ या सगळ्या गोष्टी रेंगाळत ठेवते आणि ज्यांना खरं म्हणजे जातपात माहीत नाही आहे, आज माझ्या मुलाचं वय 14 वर्ष आहे, ज्यांना जातपात माहीत नाही आहे त्यांच्यापर्यंत जातीचं राजकारण केवळ हे प्रश्न रेंगाळत ठेवून करतोय. त्यामुळे माझं सरकारला आजही त्या ठिकाणी स्पष्टपणे मत आहे की आपण त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये आज त्या ठिकाणी काहीतरी निर्णय घ्यावा. जो काही तुम्हाला निर्णय घ्यायचा तो घ्या, तुमची कॅपॅसिटी नसेल तर बाजूला व्हा.
पण आमदार साहेब, हा किती वर्ष प्रश्न राहिला हा?
कारण आदरणीय, एक मिनिट ऐका, आदरणीय राहुलजी गांधींनी, पुन्हा एकदा मी सांगतो, इंडिया आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलं होतं आणि आजही तुम्ही ऐकलं असेल, आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे, आदरणीय राहुलजी गांधींनी मागची जी स्पेशल पहिलं अधिवेशन झालं त्याच्यामध्ये उल्लेख केला होता की ज्या ज्या ठिकाणी आरक्षणाचा प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी 50% पेक्षा अधिकचा आरक्षणाच्या बाबतचा ठराव संसदेमध्ये मंजूर करावा, जेणेकरून मराठा आरक्षणाचा प्रश्न, धनगर आरक्षणाचा प्रश्न, ओबीसी आरक्षणाचा प्रश्न, सर्वांच्या हक्काचा प्रश्न त्या ठिकाणी सुटणार आहे. याच्याबाबतचा इंडिया आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा स्पष्टपणे उल्लेख होता आणि याच्याबाबतचा सोल्युशन हे आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधींनी त्या ठिकाणी स्पष्टपणे दिलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी तेच पाहिलेलं आहे. आम्ही त्या सोल्युशन बरोबर आहोत, कारण की मराठा आरक्षण, धनगर आरक्षण किंवा ओबीसींचं संरक्षण हे केवळ आणि केवळ तेव्हाच होणार आहे ज्यावेळेस 50% पेक्षा जास्तच आरक्षणाला मंजुरी हे केंद्र सरकार त्या ठिकाणी ठराव करणार आहे. आज केंद्रामध्ये पण हेच बसलेले आहेत, राज्यामध्ये पण हेच बसलेत, खेळ पण ह्यांनीच मांडलेला आहे. तुम्ही भांडा, तुम्ही कुत्र्यासारखे भुंकत राहा आणि आम्ही मजा बघतो आणि कधीतरी एखादा चिकनचा, मटनचा किंवा लाडवाचा तुकडा टाकतो. अशी अवस्था महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य समाजाची केलेली आहे. आज समाजामध्ये भांडण लावण्याचं काम हे केवळ हे सरकार करते. हा केवळ फारस आहे.
पण देशामध्ये सरकार किती वर्ष काँग्रेसचं आहे? राज्यात किती वर्ष होतं काँग्रेस? शरद पवार होते, काँग्रेस होतं, मुख्यमंत्री पाच झाले काँग्रेसचे यावेळी. मग त्यावेळेला हा प्रश्न का नाही पूर्ण केला कोणी?
ज्या ज्या वेळेस हा प्रश्न, एक मिनिट ऐका भाऊ, ज्या ज्या वेळेस हा प्रश्न आलाय, आपण जर आज विदर्भामध्ये बघितलं तर विदर्भामध्ये अनेक मराठा समाजाच्या मंडळींना त्या ठिकाणी रिझर्वेशन हे कुणबीमधून आहे.
साहेबांनी आता सुचलं का सगळं फेकवायला?
विदर्भामध्ये मराठा समाजाचं रिझर्वेशन हे कुणबीमधून आहे. ज्या ज्या वेळेस हा प्रश्न आलाय त्या त्यावेळेस तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्षाने केलाय. सातत्याने काँग्रेस पक्षावरती टीका होती की काँग्रेस पक्षाने 60 वर्षामध्ये काय केलं. 60 वर्षामध्ये आपल्या परिवाराला सांभाळत असताना माझ्या वडील ज्यावेळेस खऱ्या अर्थाने व्यवसायामध्ये किंवा घरातले कर्ते झाले त्यावेळेस माझ्या परिवारामध्ये 2 एकर जागा माझ्या परिवाराची होती. टप्प्याटप्प्याने ते वाढत गेले ना, जशा समस्या आल्या, आम्ही मोठे झाल्यावरतीच आम्हाला शाळेसाठी पाठवलं. तसंच आहे ना, ज्या ज्या वेळेस समाज प्रगल्भ होत गेला. आज जर तुम्ही बघितलं धनगर समाजाला 1992-93 साली त्या ठिकाणी NT मध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी त्या ठिकाणी जानकर साहेबांनी परवा ह्याला बारामतीला त्याचा उल्लेख केला. जानकर साहेबांनी उल्लेख केला की NT मध्ये ज्यावेळेस धनगर समाज आला 90च्या दशकामध्ये, त्यावेळेस धनगर समाजाला शिक्षणामध्ये ह्याच्यामध्ये सोयी झाल्या. आज धनगर समाजातल्या प्रत्येक भावकीमध्ये, प्रत्येक वाड्यामध्ये, प्रत्येक आडनावामध्ये त्या ठिकाणी डॉक्टर, इंजिनियर झालेले दिसतात. आजही तुम्ही बघितलं मराठा समाजामध्ये सुद्धा आज प्रत्येक आज हायर एज्युकेशन वसंतदादा पाटील साहेबांनी, यशवंतराव चव्हाणांनी, आदरणीय पतंगराव कदम साहेब, DY Patil ह्या सगळ्या मंडळींनी आणलं. आदरणीय इंदिराजींनी तो हे केल्यानंतर हायर एज्युकेशन ओपन झालं. 1970च्या दशकानंतर या देशामधल्या प्रत्येक परिवारामध्ये, प्रत्येक कुटुंबामध्ये डॉक्टर्स, इंजिनियर्स सगळे झाले. आज हा आरक्षणाचा प्रश्न का आलाय? आज हा आरक्षणाचा प्रश्न आलाय कारण एज्युकेशन खूप महाग झालंय. हायर एज्युकेशनसाठी मोठ्या प्रमाणात पैसे द्यावे लागतात. आज तुम्ही जर बघायला गेलं तर हायर एज्युकेशन बरोबर इतर शिक्षणासाठी सुद्धा आज सर्वसामान्यांच्या मुलांच्या इंग्लिश मिडियम आणि CBSE साठी सुद्धा मोठ्या प्रमाणावर पैसे द्यावे लागतात. आणि मग तिथे OBCचं आरक्षण असेल, तिथे आदर आरक्षण असेल, तिथे जर STचं आरक्षण असेल तर निश्चितपणे माझ्या मुलाला एज्युकेशनसाठी आज जे सर्व समाज आरक्षण मागतायत ते शिक्षणासाठी मागतायत, ते त्यांच्या परिवाराच्या प्रगतीसाठी मागतायत, ते परिवारातल्या मुलाच्या संधीसाठी मागतायत नोकरीच्या. त्यामुळे ह्या आरक्षणावरती मी चुकीचं कुणालाच म्हणणार नाही, परंतु याच्याबाबतचं सोल्युशन सरकारने अतिशय साध्या सोप्या भाषेत केलं पाहिजे. गेल्या 70 वर्षामध्ये या देशामध्ये प्रगल्भतेने काँग्रेस पक्षाने अनेक कामं केली, टप्प्याटप्प्याने काम करत गेले. जशी कामं येत जातात तशी आजही कुठलंही काम कधी थांबत नाही. आजही समस्या येत गेल्या, समस्या सोडवत गेलं टप्प्याटप्प्याने. आज जर तुम्ही बघितलं, आज कळस झालाय भारत देशातला. आज जर बघितलं प्रत्येक तरुण या जगातल्या प्रत्येक छोट्या शहरामध्ये पोहोचलाय. ही प्रगल्भता कधी आली? काँग्रेसने पाया घातला म्हणून. आजही पायाचा दगड हा काँग्रेस पक्षच आहे. कळसावरती नेहमी आहे ना, कोण सत्तेवरती येतो लोकविचाराने तो कळसावरती बसतो, परंतु ज्या दिवशी पाया ढासळतो ना त्या दिवशी कळसही ढासळत असतो. त्यामुळे आपण जे काही सातत्याने बोलत अनेक जण प्रश्न विचारतात.
बरं, एक